नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलोय मोठी अपडेट. जून अखेरीस तूर बाजारभाव कितीचा टप्पा पार करणार याविषयीचा सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल, तूर बाजारभावाची कारणे कोणती आहे वाढण्याची ही आपण सविस्तर पाहणार आहोत आणि सध्या तुरीचा बाजारभाव काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारावरती काय परिणाम आहे आणि राज्यातील तुरीच्या बाजारभावावरती सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. महाराष्ट्रात तीन प्रकारच्या महत्त्वाच्या तुरी आहे. लाल तूर असेल, काळी तूर असेल आणि पांढरी तूर असेल. या तीन तुरींचे सध्याचे बाजारभाव काय आहे, सरासरी बाजारभाव काय आहे, येत्या काही दिवसामध्ये बाजारभावामध्ये कसा बदल होणार आहे, आवक किती आहे, कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव आहे, सविस्तर चर्चा आणि येत्या काही दिवसामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये बाजारभावाचा कल कसा बदलणार आहे, पावसाचा याच्यावरती काय परिणाम होणार आहे, राज्यातील तुरीविषयीचे सरकारचे धोरण काय आहे, याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बनवणार आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीस साली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट अशी आहे की सरकारने आता आधारभूत किंमत आहे ही आधारभूत किंमत वाढवलेली आहे. सध्या बाजारभावामध्ये स तुरीला सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हा मूल्य निर्यात शुल्क किंवा जी काही आधारभूत किंमत आहे यापेक्षा कमी मिळत आहे. आता सरकारने याकडे लक्ष दिल्यानंतर आता बघा आठ हजाराच्या घरात किमान आधारभूत किंमत आहे. त्यामुळे आता तुरीला याचा फायदा असा होणार आहे की येत्या काही दिवसामध्ये आठ हजार साडेआठ हजार रुपये ही लाल तूर होणार आहे आणि जी काही तुमची पांढरी तूर आहे, काळी तूर आहे, आता बघा दोन हजार चोवीसचा हमी भाव जो आहे सात हजार पाचशे आहे, याच्यामध्ये सरकारने वाढ केली आहे. आठ हजाराच्या घरात सध्याचा आता हमी भाव गेलेला आहे, परंतु तो दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सीझनसाठी लागू होणार आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर सात हजार ते सात हजार आठशे रुपये अकोला, वाशिम, जालना, मलकापूर या ठिकाणचे गेल्या काही पंधरा ते महिनाभराचे बाजारभाव सरासरी आहे. यामध्ये बघितलं आपण पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर या तिन्ही तुरीचा विचार जर केला तर लाल तूर ही आणि काळी तूर, पांढरी तूर यांचे बाजारभाव वेगळे आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तुरीमध्ये काळी तूर आणि लाल तूर ही कमी कमी आहे. पांढरी तूर आणि लाल तूर यांचे बाजारभाव सध्या चांगले आहे. पांढऱ्या तुरीला जर बघितले सात हजार ते आठ हजार रुपये बाजारभाव आहे. लाल तूरसुद्धा याच घरामध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु काळी तूर जी आहे आठ हजार, नऊ हजार, दहा हजारपर्यंत गेली आहे. काल परवा जर आपण बघितलं दोन ते तीन दिवसामध्ये बार्शी असेल, त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा दहा हजारच्या घरामध्ये काळी तूर आपल्याला दिसत आहे. सध्याचे तुरीचे दर बघितले, लाल तूर सहा हजार ते सात हजार रुपये, काळी तूर आठ हजार ते साडे नऊ हजार रुपये, पांढरी तूर आठ हजार ते नऊ हजार रुपये. आता हे बाजारभाव जे आहे गेल्या पंधरा ते वीस दिवसाचे सरासरी बाजारभाव आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तूरचे बाजारभाव मागच्या आठवड्यातले अकोल्यामध्ये सात हजार आठशे ते सात हजारपर्यंत बाजारभाव आहे. बार्शी येथे काळी तूर जे आहे हिला दहा हजार आणि गज्जर जातीचे तूर जे आहे सहा हजार ते सात हजार, म्हणजे साधारणपणे आपल्याला लाल तूर जी आहे थोडीशी कमी आहे, पांढरी आणि काळी तूर ही दहा हजारच्या घरात टच झालेली आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये जर आपण बाजारभावाचा अंदाज जर बघितला तर तुरीला सध्या लातूर असेल, गुलबर्गा असेल, जबलपूर असेल यांच्या कंपेअरमध्ये महाराष्ट्रामध्ये सहा हजार ते साडेसात हजार रुपये मेचा हा अंदाज आहे. यानंतर आता बाजारभाव का वाढणार ही महत्त्वाची गोष्ट आहे. घटलेली आवक, पावसाची परिस्थिती, वाढलेली मागणी, आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली या सर्व गोष्टींमुळे बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीची मागणी वाढणार आहे.
तुरीची मागणी वाढल्यामुळे याचा परिणाम तुमच्या बाजारभावावरती होणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव चांगला वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि आपल्या परिसरात सध्या तुरीला आपण बघितलं तर गेल्या काही दिवसापासून थोडासा कमी बाजारभाव आहे, परंतु आता हा बाजारभाव वाढण्यास सुधारण्यास फायदा होणार आहे शेतकऱ्यांना. आता का बघा, कारण आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. ठराविक ठिकाणी जर बघितलं आपण, लातूर असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, इथे ठराविक ठिकाणी तुरीची आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. म्हणजेच आता बाजारभाव आपला लाल तूर आहे ही आठ हजार ते नऊ हजारच्या घरात जाणार आहे आणि जी पांढरी आणि काळी तूर आहे ही दहा हजारच्या पुढे जाण्यास काही अडचण नाही. आपणास हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आपल्या परिसरात किती शेत किती प्रमाणात तूर शिल्लक आहे, नवीन तूरची लागवड आपण केलेली आहे का, तूर व्यवसायातील काय काय आपल्या अडचणी आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सरकारने जी काही रक्कम दिलेली आहे ही तुरीसाठी मुबलक आहे का हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ पाहतात कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण आपल्यासाठी रोज नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.